आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी सोमनाथ खेमनर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण संगमनेरचे आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या घरी आलो. तर आज आपल्यासोबत अ, मुलाखतीसाठी त्यांचे अ, वडील आणि मम्मी आपल्यासोबत जोडलेले आहे. तर आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करायला सुरुवात करूया. तर बाबा, तुम्हाला अमोल भाऊ आमदार झाला तर तुम्हाला एकंदर काय वाटतं?
खूप आनंद झाला आणि एक चाळीस वर्षानंतर हा जनतेचा खूप मोठा आनंद आणि भयमुक्त झाल्याचं एक खूप मोठं समाधान आज सर्व जनतेमध्ये दिसून येत आहे.
हं. हं. ही लोकशाहीची तुम्हाला अ, ताकद सांगता येईल का बुवा? सर्वसामान्य घरातून मुलं देखील आमदार होऊ शकतात.
हो, आता हे बघा, लोकशाही ही तेवढ्यासाठीच आहे का सर्वसामान्य लोकांना आणि सगळ्यांना तोच लोकशाहीचा अधिकार त्याच्यामध्येच दिलेला आहे आणि कुठलाही माणूस, कुठलीही व्यक्ती कुठेही राहू शकते, उभा राहू शकते, निवडून येऊ शकते. जर त्याचं सर्वसामान्य जनतेनं जर त्याला कौल दिला तर त्याला कुठलीही अडचण येऊ शकत नाही.
हं. आपल्यासोबत अ, अमोल भाऊचे आई पण आहे, तर त्यांच्यासोबत आपण त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. आई, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
छान वाटतंय.
तुम्हाला वाटलं होतं कधी भाऊ आमदार होईल म्हणून?
नाही. नाही वाटलं. कार्य करीत राहिला तो.
हं.
पण असं वाटलं नाही डायरेक्ट आमदार होईल म्हणून. पण आता आता वाटत होत कार्यक्रम करायला.
बाबा, ते अ, म्हणजे राजकारणात जास्त त्यांचा कल आहे किंवा राजकारणाकडे जास्त वळत आहे किंवा अ, त्यांना त्याच्यामध्ये रुची आहे, हे तुम्हाला कधी जाणवलं होतं?
विठ्ठल.
साधारणतः दहा ते पंधरा वर्षाच्या पूर्वी ना, तर ते थोडा थोडा तो हे व्हायला लागला. जेव्हा संदीप अं, त्यांच्या म्हणजे थोरातांच्या कार्यकर्त्यांमध्ये होता,
चालेल.
हं.
तर त्याच्यानंतर तो तो थोडा सक्रिय होता.
हं.
पण याला त्याच्या पावला तो पाहायचा बुवा हे काय चाललंय काय नाही हे होतं. आणि त्याच्यानंतर त्याला बी थोडं वाटायचं बुवा आपण बी राजकारणामध्ये हे करावं म्हणून थोडीशी, म्हणून तो आणि क्षुल्लक याच्यामध्ये बुवा थोडं थोडं काम करीत राहिला किंवा त्याला इंटरेस्ट असायचा असं वाटायला लागलं नंतर आपल्याला की बुवा हा खरोखर याच्यामध्ये काहीतरी सुप्त गुण आहे बुवा राजकारणाचा.
हं. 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 अ, बाबा, आपण अ, वहिनींची म्हणजे तालुक्यात नाही तर मा- पहिली मुलाखत मी घेतली होती त्यांची.
हो का?
हा, त्यांच्या ऑफिसमध्ये ज्यावेळेस भाऊ अ, विजय होतो त्यावेळेस मी पहिली मुलाखत घेतली होती. तर त्यांचे मी काल एक इंटरव्ह्यू मध्ये बघितलं, ते बोलले की मी आज पण भाजीपाला टू व्हीलरवर जाऊन घेऊन येते म्हणे.
हो.
मग तर अ, हे का म्हणजे असं काय विषय?
आम्ही एक सर्वसामान्य माणसं आहेत
सवय आहे ना पण.
अच्छा.
आणि सर्वसामान्य माणसाचे ज्या घरामध्ये जे चालतं ना ते सगळे घ- आमच्या सगळ्या कुटुंबाला ही सवय, सामान्यपणे राहणं, सामान्यपणे जाणं.
हं.
आजही बी मलाही बी कुठल्याही गोष्टीचा म्हणजे अभिमान नाही किंवा हे नाही. मी सुद्धा आज माझ्या घरी ते तिन्ही तिन्ही गाड्या आहेत, पण मी कधी बी शेताला जाताना किंवा हे जाताना माझ्या टू व्हीलरवरच जातो.
हं. हं.
म्हणजे कुठेही जायचं तरी मी कुणाचा बुवा आपल्याला मोठी गाडी आहे मग आपण त्याच्यामध्ये बसून गेलं पाहिजे ना. आमच्यात कुठंच आग्रह नाही किंवा आमच्या मनात ती इच्छा बी जागे होते ना. आपण एक गरीब कुटुंबातून आलो याची जाणीव आम्हाला पूर्वीपासून आहे. आणि सर्वसामान्य लोकांच्या व्यथा जे काय असतात हे आपल्यालाच माहिती असतं, गरीबालाच माहिती असतं, मोठ्या लोकांना त्याची कल्पना नसते याची.
हं. हं. तर अ, ते मला वाटतं मी देवगावाकडून संगमनेरला येत होतो.
हम्म.
भाऊ तिथं प्रचार करतो देवगावमध्ये, मी तिथे थांबलो आणि तिथं त्यांची पण मी बाईट घेतली होती.
हम्म, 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 हम्म,
तर अ, त्यांचा स्वभाव म्हणजे स्वभाव म्हणजे आता आम्ही गावाकडे बघतो सगळीकडे नाही का, ते असं आम्हाला लोक म्हणजे मुलं सांगतात का मित्र आम्हाला ते असं कोणी आमदार नाही, आमच्या घरातलाच कोणतरी मुलगा आमदार झाल्यासारखं भावना होती नाही का.
हम्म, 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 हम्म. हो, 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 हम्म,
आम्हाला असं वाटत नाही कोणी आमदार झाले, आमच्या घरातलाच कोणतरी सदस्य आमदार झाला आज तालुक्याचा, अशी ही फिलिंग कशामुळे आली?
हम्म. एक एक बघा तुम्ही आता हे चार पाच दिवसाचं जे वातावरण आहे या वातावरणामध्ये हे बघा तो सर्व जनतेत फिरून आला सगळं, पण आतापर्यंत मी जेवढं माझ्या आयुष्यामध्ये जे पाहिलं, तुम्ही बघा राजकारणी घराण्यातल्या लोकांच्या जवळ यायला सुद्धा लोक घाबरतात.
हम्म. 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 हा हा.
तुम्ही बघा कुठेही जा, कुठेही जा, भेटायला जा, कुठल्या कार्यक्रमात जा, जवळ येण्यासाठी किंवा त्यांना जवळ सुद्धा प्रवेश सुद्धा मिळत नाही. पण इथं मी चार दिवसापासून पाहतो लोक त्याच्या जातात, गळ्यात हात घालतात, फोटो काढतात किंवा त्याच्याशी मनमोकळेपणे बोलतात.
हम्म.
ही फार मोठी शक्ती आहे का तर त्याचा स्वभाव इतका मनमिळाऊ आणि त्यांनी इतक्या जनतेपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचलेलं आणि सर्वसामान्य ही त्याची भावना आजही आहे, पहिलीही होती आणि यापुढेही राहील.
हम्म. हा. तर आता चाळीस वर्षाचे म्हणजे थोरात साहेब या ठिकाणी आमदार होते.
हम्म, हम्म.
त्यानंतर अं, म्हणजे काय त्यांचे सत्ता एवढे त्यांना पाडून आमदार होणं म्हणजे एवढे सोपी गोष्ट नव्हती.
हम्म. नाही नाही बरोबर ना, हा इतिहासच घडला. सर्वसामान्य जनतेने ही जी निवडणूक हातात घेतली तर सर्व लोकांना एकच इच्छा होती का परिवर्तन, परिवर्तन म्हटलंच पाहिजे.
हं.
आणि एक बघा हे कधी घडतं, हे नाराजी कधी पसरते, ज्यावेळेस जनतेपर्यंत कुठल्याच गोष्टी पोहोचत नाही किंवा जनतेपर्यंत कामं होत नाहीत, सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही, ह्या गोष्टी.
हं. अच्छा. हं.
आणि दहशत, इतकी दहशत होती, इतकी दहशत होती का लोक बोलायला घाबरत होते अक्षरशः.
हं. हं.
आज मला सुद्धा माझ्या समोर सुद्धा काही लोक हे होते का मग मी मला पाहिलं तर लोक कधी कधी असं म्हणायचे की चाय काय बुवा यांच्याजवळ बोलत हे असं होईल तसं होईल, म्हणजे इतक्या मोठा लोकांना आपल्याबद्दलची दुष्भावना होती लोकांमध्ये. आणि ह्या भावनेतूनच लोकांनी जे परिवर्तनाची लाट हाती घेतली आणि सर्वसामान्य जनतेने अगदी मन मोकळ्यापणानं त्याचा आम्हाला साथ दिली आणि म्हणून अमोल निवडून आला.
हं. आई, अं, अमोल भाऊचा घरात कसा स्वभाव आहे?
छान.
तो शांत.
त्याचा असं त्या वेळेला जसं हे येईल तसं.
हा. आता आमदार झाले पण ते ठीक आहे, पण आता विकास पण महत्वाचा आहे, कामं होणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म. हो, होणं पाहिजे.
आता मुळात म्हणजे अं, गावाकडं आहे ना जिल्हा परिषद शाळा आहे, आम्ही ज्या ठिकाणी शिकलो, आज शाळेची परिस्थिती भयंकर आहे.
हम्म,
आज सगळे मुलं शहराकडे येत आहे शिक्षणासाठी,
हम्म, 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 हम्म.
हो.
पण मग ग्रामपंचायतच्या शाळा अक्षरशः पत्रे गळत आहे.
हो, बरोबर बरोबर.
जे गावाकडे जे प्रश्न मूलभूत आहे ते अजून तसेच आहे.
हम्म, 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 हम्म,
राजकारण फक्त पाणी, अं, रोड, रस्ते याच्यावर फिरलं जातं, पण
त्याच्यापर्यंत
हम्म.
पण ते ते कामं होतील का?
होणार. पाच वर्षामध्ये सगळे होणार.
होणार, नक्की होणार. हे बा, एकंदरीत आहे ना, त्यांनी जो तालुक्याचा जो अभ्यास केलेला आहे ना, त्याचा मूलभूत गरजेवर किंवा ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थेवरच त्याचा जास्त भर आहे.
हं. हं. हं.
आतापर्यंत त्यांनी ज्या लहान ग- तळागाळापर्यंत लोकांची कामं केली किंवा आता सत्ता नसताना काही गोष्टी कशा करता येत नाहीत, परंतु जेव्हा सत्ता असते किंवा ते तुम्ही बघा, जरी आता मागच्या दोन अडीच वर्षामध्ये आपल्याकडे त्याच्याकडे कुठलीही म्हणजे मोठी सत्ता नव्हती, फक्त एकच काय संजय गांधी निराधार योजनेचं एवढं एक पद होतं, ते आल्यानंतर त्यांनी सर्वसामान्य लो लोकांना खूप मोठा न्याय मिळवून दिला आणि खूप हिरिरीनं प्रयत्न करून लोकांना त्याच्यातले लाभ मिळवून दिले.
हं. हं, हं. बरोबर.
तसं ही गोष्ट कशी एखाद्या तळागाळापर्यंत जायचं असेल तर आपल्या हातात काहीतरी लागतं आणि ते करण्याची जिद्दही लागते.
हं.
तसा त्याच्यामध्ये पूर्ण अभ्यास आहे त्याचा आणि नक्की खात्री का ते, कारण सरकार आपलं येणार आहे, आपलं आहे आणि त्याला भरपूर मोठी खालची आणि वरची सगळ्याच लोकांची साथ आहे.
हं. हं.
त्यामुळे तो त्या मूलभूत गरजामध्ये तो त्यांनी आता बी प्रचार सभामध्ये लोकांना सांगितलेलं आहे का मला ज्या प्राथमिक लोकांच्या ज्या गरजा आहेत, लोकांचे पाणी प्रश्न असतील किंवा ज्या काही सर्व समस्या आहेत त्या समस्यापर्यंत तो तळागाळापर्यंत नक्की जाण्याचा प्रयत्न करेल, कारण त्याची आवडच ती.
हं. हं.
त्याला जे आवडतं ना त्याला त्याला सुद्धा आमच्यासारखे जे मोठेपणा आवडत नाही, कुठले त्याला श- ब- प्रसिद्धी मिळावं असा त्याचा कुठलाही हेतू नसतो.
हं. हं. मस्त.
आणि तो जो फक्त करतो तो का तुम्हाला काहीतरी तुमच्या चेहऱ्यावर समाधान मिळावं, तुमचे कामं व्हावं, हाच त्याचा एकमेव उद्देश असतो.
हं. हं.
तर म्हणून ही खात्री काय आहे माहिती आहे का तुम्हाला, अ, तो आहे ना, ही जे लोकांचे ज्या ज्या गरजा आहेत ना, या लोकांनी जर त्याच्या निदर्शनास आणून दिल्या आणि सहकार्याची भावना ठेवली तर तो नक्कीच तुम्हाला त्या प्रयत्नातून तुम्हाला यश मिळवून देईल.
हं.
बघा तुम्ही.
आपल्याकडं आज अ, शेतकऱ्यांचे प्रश्न खूप गंभीर आहे.
आहे.
आज शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही.
हम्म, हम्म, हम्म.
एका दाण्यापासून चार दाणे निर्माण करण्याची ताकद शेतकऱ्यांमध्ये आहे.
हो, हम्म, नाही.
पण तो गरीब नाही राहिला पाहिजे. आपण फक्त अन्नदाता म्हणायचं, राजा म्हणायचं, पण त्याची परिस्थिती भयंकर आहे.
हम्म, हम्म,
आज शहरामध्ये, तालुक्यामध्ये कुठं शीतगृह म्हणजे कोल्ड स्टोरेज नाही का, जेणेकरून टोमॅटो जर उत्पन्न केलं तर भाव नसला तर मी महिनाभर ते साठवून ठेवेन.
हम्म. नाही, कोल्ड नाही. हम्म, हम्म, हम्म,
आज मार्केटमध्ये अ, कांद्याच्या ट्रॅक्टर ट्रॅक्टर भरून येते, पण कुठं कांद्याची प्रक्रिया करून त्याची पावडर तयार केली जात नाही.
हम्म, हम्म.
तर त्यासाठी अ, शेतकऱ्यांच्यासाठी कुठं अ, प्रक्रिया उद्योग उभा राहील का, कुठं कोल्ड स्टोरेज उभा राहील का, त्याबद्दल?
कुठंच नाही. आता त्यांचं जे एम आय डी सी आणण्याचा जो काही त्यांचा संकल्प आहे का त्यांनी जनतेला आश्वासनं दिले का गोरगरिबांना जे मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, हे कर किंवा आपल्या उद्योगधंदे आले पाहिजेत, हा मूळ हेतूच तो आहे ना.
हां. हं. हं.
त्या जर मोठमोठाले उद्योगधंदे आपल्याकडे आले तर या व्यवसायातून दोन्ही शेतकरी बी च्या मालाची बी वर विल्हेवाट लावताना त्यांना बी काहीतरी न्याय मिळेल आणि जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना बी नोकरी मिळू शकते.
हं. हं.
म्हणजे हा बी त्या पाठीमागं उद्देश आहेच आहे.
तर अ, आपल्यासोबत अ, आमदार अमोल भाऊ यांचे पप्पा आणि मम्मी ते आपल्या सोबत होते. तर शेवटी तुम्ही काय सांगाल तालुक्याच्या जनतेला?
नाही, तालुक्याच्या जनतेला एकच आहे बुवा, त्यांनी जे आतापर्यंत जे त्याच्यावर विश्वास टाकलाय ना, त्या विश्वास तो सार्थक करून नक्कीच दाखवेल, हा मला सुद्धा विश्वास आहे आणि सर्वसामान्य जनतेला विश्वास आहे.
हं, हं,
कारण का तर सर्वसामान्य जनते त्याला काही निवडणूक आली म्हणून त्याला मतदान केलं असं नाही, तो त्याच्या वर्ष दोन वर्ष तीन वर्षापासून तो त्यांच्या संपर्कात आहे आणि त्यांनी जे तो तळागाळापर्यंत लोकांना पोहोचलेला आहे, म्हणूनच लोकांनी जी परिवर्तनाची लाट जी केली, जी त्याच्यावर आत्मविश्वास दाखवला ना, तो आत्मविश्वास तो नक्की सार्थ केला, खात्री आहे याची.
हं, हं, हं. मुलाकडून काय अपेक्षा आहे अजून आता?
काय नाही आता पुढचं पण.
आई वडिलांना काय नको असतं, मुलांनी काहीतरी चांगलं मोठं काम करावं अशी आई वडिलांची इच्छा असते.
केलं पाहिजे. हे इच्छा असते बुवा सर्व आपली मुलं चांगली असावी, चांगलं काम करावं, आपला याच्यातच आनंद आहे ना. तुमचा आमचा आनंद कशात असतो?
हं.
आपल्या मुलामध्येच असतो ना.
हा.
आणि ते समाधानी, आपण समाधानी, जनता समाधानी, तर हाच मोठा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे.
ते अं, निळवंड्याचं पाणी आलं त्यावेळेस आंबोऱ्यामध्ये आले होते की तिथं चारे पाणी आलं होतं त्याचं पूजन करण्यासाठी अमोल भाऊ नाही का, तर अं, हे चारे पण झाले पाहिजे याच्याबद्दल.
हम्म. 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 हो. नाही होती, नक्कीच होणार. कसं आहे आता ते काम जवळपास प्र- जे मेन चाऱ्यांचं काम झालेलं आहे, पाणी लोकांपर्यंत पोचले, उपचाऱ्याचे काम हे आता यांचं सरकार आहे, त्या सरकारामध्ये नक्कीच त्यांनी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करून जनतेला, शेतकऱ्यांना ते पाणी प्रत्येकाच्या शेतात पोहोचवण्याचा शब्द राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला आणि अमोल बी त्याचा पाठपुरावा नक्कीच करेन, कारण ही त्यांची आज काळाची गरज आहे आणि जनतेला हे शेतकऱ्यांचे जे पाणी जे म्हणतोय आपण तर ते मूळ एकदम गरज आहे आणि ते गरजेचे तो नक्कीच त्या गोष्टीचा पाठपुरावा करेन.
हं, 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 हं. गरज आहे.
आणि आता यापुढे बघा, सरकार केंद्रात त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे, कुठल्याही निधीची कमतरता जर नसेल तर ते कामं करणं कधी बी सोपं, कामं करून घेतले पाहिजे आणि नक्की होणार, याच्यामध्ये काय हे नाही, म्हणजे शंका नाही काही.
हं, हं. कामं करून घेतले पाहिजे फक्त.
कारण कसं होतं आता शासनापुढे बी तोच प्रश्न आहे का या एवढा मोठा खर्च केला, मोठा निधी याला, एवढे कामं लोकांना जनतेपर्यंत पोहोचव, त्यांना पाणी देणं हे शासनाचं सुद्धा कर्तव्यच आहे ना.
हं. आता हे दुधाला भाव नाही, आता सत्तावीस रुपये दुधाला भाव आहे.
हम्म,
तर आपल्याकडे दुधाचं म्हणजे या नगरपट्ट्यामध्ये दूध संकलन मोठ्या प्रमाणात केलं जातं, आपल्याकडे इथे मोठे डेअरी आहे, पण मग असं काय होतं?
हम्म. हो आहे. हम्म. नाही आता हे कसं आहे बरं का, आता हे शेतकरी किंवा हे संघ असतील किंवा काय असतील, यांच्या ज्या पॉलिसी असतील त्या काही त्याच्यामध्ये काय माझा एवढा हे अभ्यास नाही आहे, पण ब हे जे आहेत हे राजकारणी लोक जे असतात ना, ते आता समजा हे बघा, सरकार त्यांच्या जे जे हे सत्ताधारी होते त्यांचेच हे प्लॉट आहेत किंवा हे संघ आहेत, हे आहेत, आता त्यांना याच्यातलं दुःख आहे, आपली सत्ता गेली म्हणून ते याच्यामध्ये कुठेतरी जनतेच्या मनात रोष निर्माण करून देणं या दृष्टिकोनातून काही गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करतात.
हं, अभ्यास. हं, हं, हं,
आता दोन महिन्यापूर्वी भाव तीस दोन रुपयांनी कमी होते आणि लगेच कसे कमी होऊ शकतात, असं कधी होऊ शकतं का?
हं.
या गोष्टी हे जाणून बुजून ह्या गोष्टी घडवून आणल्या जातात.
तर तुम्ही पप्पा म्हणून काय सांगणार अमोल भाऊ की अं, मूलभूत गरजा पूर्ण होतील पाच वर्षात सगळ्या रोड सगळे?
नाही, होणार होणार होणार. ते म्हणजे माझा तरी आत्मविश्वास आहे, कारण जे मी त्याची जी काम करण्याची पद्धत पाहतोय किंवा त्यांनी जे माझ्यासमोर जे त्यांच्या जे लोकांमध्ये तो संवाद साधतोय, त्या संवादातून मला तरी वाटतं तो तळागाळापर्यंत पोहोचून जनतेची कामं करण्यात यशस्वी नक्की होईल.
हम्म. हम्म. ठीक.